कंधारच्या मातीला. यानंतर मी विनंती करतो की आदरणीय प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर, सेवा जनशक्ती पार्टी पक्षप्रमुख आदरणीय प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर.
धोंडे सरांचा, धोंडे सरांचा, धोंडे सर तुम आगे बढ़ो, धोंडे सर तुम आगे बढ़ो.
भारत माता की वंदे, माता पिता की जय. जय सेवा जनशक्ती पार्टीचा धोंडे सर तुम आगे बढ़ो. हर हर धोंडे सर तुम आगे बढ़ो, धोंडे सर तुम आगे बढ़ो.
सेवा जनशक्ती पार्टीच्या माळाकोळी येथील कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्तानं सर्वप्रथम मी माळाकोळीचं ग्रामदैवत बारा ज्योतिर्लिंगाच्या चरणी प्रथम नतमस्तक होतो. ज्यांचं नाव घेतल्याशिवाय माळाकोळीमध्ये आपण पुढे जाऊ शकत नाही असे बहुजनांचे नेते आदरणीय कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या स्मृतीलाही अभिवादन करतो. तथागत गौतम बुद्धापासून ते आजपर्यंतच्या सर्व महामानव आणि क्रांतिकारकांनाही पहिल्यांदा अभिवादन करतो. आजच्या या मेळाव्याच्या व्यासपीठावर अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले आपल्या नगरीच्या सेवा सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन आदरणीय सखाराम तात्या केंद्रे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सगळ्यांची व्यासपीठाची माफी मागून वेळेमुळं आदरणीय व्यासपीठ समोर बसलेले माळाकोळी आणि पंचक्रोशीतून आणि लोहा येथून आलेले सर्व कडवट मावळे, ज्येष्ठ समाज बांधव, माता भगिनी, तरुण कार्यकर्ते, पत्रकार बांधव आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम मी लोहा येथून सेवा जनशक्ती पार्टीची जी भव्य मोटरसायकल रॅली आली, त्या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व मावळ्यांचं लाख लाख आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर माळाकोळीमध्ये आल्याच्या नंतर माळाकोळीकरांनी अत्यंत भव्य दिव्य अशा प्रकारचं स्वागत आपल्या परंपरेप्रमाणे बैलगाडीमध्ये बसून या ठिकाणी जे स्वागत केलं त्याबद्दलही आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. प्रस्तावनेमध्ये आमचे संजय मावळे जगन्नाथराव तिडकेंनी उल्लेख केला की आजची ही माळाकोळी नगरीतली भव्य मिरवणूक बघितल्याच्या नंतर आदरणीय कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब जेव्हा याच सभागृहामध्ये आले होते, साधारण तो दोन हजार बाराचा काळ आहे, त्यावेळेसचे मुंडे साहेबांचे शब्द मला जगन्नाथने उल्लेख केल्यामुळे आठवले. त्याही वेळेला त्यांच्या सोबत तेव्हाचा आमदार होता, नांदेडचे खासदार होते किंवा पाशाभाई पटेल होते, अनेक नेते होते. पण मुंडे साहेबांचा जीवच मनोहर धोंडेवर एवढा होता की आम्ही त्यांच्या गाडीमधून उतरताना मुंडे साहेब सगळ्यांना म्हणाले, तुम्ही गाडी घेऊन व्यासपीठाकडे चला, उघड्या जीपमधून मिरवणूक आहे, उघड्या जीपवर फक्त मुंडे आणि धोंडेच बसतील. तो क्षण मला खरं तर आठवला. एवढंच की तेव्हा उघडी जीप होती आणि आता आपल्या शेतकऱ्याची बैलगाडी होती. तेव्हा आदरणीय मुंडे साहेब सोबतीला होते, आज बैलगाडीमध्ये माझ्या सोबतीला मुंडे साहेबांचे विचार होते. परंतु तो क्षण मला आजही आठवल्याशिवाय राहत नाही. मित्रो, माळाकोळी हे सर्कल एक क्रांतिकारी विचाराच्या लोकांचं सर्कल आहे. इथं जे घडतं ते वारं आणि ते वादळ तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये पसरतं, अशा प्रकारची ख्याती आहे. कारण माळाकोळी किंवा परिसरातली आमची गावं, वाडी, तांडे हे शिल्पकारांची गावं आहेत. देशभरामध्ये शिल्प निर्माण करणाऱ्या कलाकारांची ही गावं आहेत. आणि मग इथं जे घडतं ते पूर्ण लोहा तालुक्यामध्ये, कंधार तालुक्यामध्ये पसरतं. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. मला माहिती आहे तुम्ही दोन तासापासून बसला, त्यामुळं थोडंसं आम्ही आपल्याला, कारण मी बोलणार आहे, पण थोडंसं तुम्हाला सुद्धा जागेवरून उठता यावं यासाठी मी हा विषय राखीव ठेवला होता. या माळाकोळी नगरीचे माजी सरपंच आणि बारा ज्योतिर्लिंग मंदिराचे माजी अध्यक्ष आमचे जगन्नाथराव तिडके, एकनाथराव तिडके यांचे आजोबा आदरणीय कैलासवासी पंढरीनाथराव उमाजीराव तिडके यांचं दोन दिवसापूर्वीच दुःखद निधन झालेलं आहे. वयो वयोमानानुसार ते आपल्यातून निघून गेलेले आहेत. त्यामुळे मी आपल्या सर्व जमलेल्या बांधवांना, माता भगिनींना विनंती करतो की आपण त्यांना दोन मिनिटाची अगोदर श्रद्धांजली वाहू. त्यासाठी आपण सगळ्यांनी आपल्या जागेवर उठून उभा राहावं अशी आपल्याला नम्र विनंती करतो. प्रेम सावधान. धन्यवाद. ओम शांती शांती. बांधवांनो, माळाकोळीमध्ये होणारा हा सेवा जनशक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा म्हणजे होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीची विजयी सभा आहे की काय असं या ठिकाणी चित्र बघायला मिळालं. तुमच्यातला आत्मविश्वास, तुमच्यातला जोश हा बघितल्याच्या नंतर कितीही बडे धेंड आले तरीही तुमचा लहान भाऊ असलेल्या, चळवळीतला कार्यकर्ता असलेल्या मनोहर धोंडेचा विजय आता कोणीच रोखू शकत नाही, हे तुम्ही सिद्ध केलंय. मित्र, मी आपल्याला सांगितलं पाहिजे, आमच्या मधुकरराव मुसळेंनी उल्लेख केला की जेव्हा पक्ष स्थापन झाला त्याच्यानंतर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला जेव्हा परभणीमध्ये शिवा संघटनेचा अठ्ठावीसावा वर्धापन दिन झाला, त्या व्यासपीठावरून नवीन स्थापन केलेला सेवा जनशक्ती पार्टीचा महाराष्ट्रातला पहिला उमेदवार म्हणून प्राध्यापक मनोहर धोंडेची उमेदवारी जाहीर करण्यात आली. आणि कुठेही चलबिचल आमची नाही. कोणी आमच्या सोबत आलं तरीही, म्हणजे कोणी म्हणजे पक्ष किंवा कोणता पक्ष नाही आला तरीही, समोर बसलेल्या कडवट मावळ्यांच्या आणि या जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने सेवा जनशक्ती पार्टीचा उमेदवार म्हणून मनोहर धोंडे लोहा मतदारसंघाची निवडणूक लढवणार आहे. ही घोषणा लोकसभा निवडणुकीच्या तीन महिने अगोदर आपण परभणीमध्ये केली. त्यामुळे आपल्यामध्ये कुठेही संदिग्धता नाही. आपल्याला माहिती आहे, मला काही कोणाकडे तिकिटाची भीक मागायला जायची गरज नाही. का तर आपण आपलाच पक्ष निर्माण केलेला आहे. त्यामुळं आमची आता मागणाऱ्यांची जमात राहण्यापेक्षा देणाऱ्यांची जमात झालेली आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं की जो माझा उपेक्षित समाज आहे, जो बहुजन समाज आहे, तो कायम पिचलेला आहे, दबलेला आहे, कोणाच्या तरी ओझ्याखाली आहे. आणि आजच्या अवस्थेमध्ये प्रस्थापित पक्षांच्या माध्यमातून त्यांना संधी मिळणं दुरापास्त आहे. ते निवडणूक लढू शकत नाही. किंबहुना सर्वसामान्य गोरगरीब बहुजन दीनदलितांना निवडणूक लढवण्याची भीती वाटते, ऐपत नाही. आणि म्हणून आम्ही बाबासाहेबांनी दिलेल्या मताच्या अधिकाराचा वापर करून निवडणूक लढण्याच्या लायकीचे नाहीत का काय असं प्रश्नचिन्ह आमच्यावर निर्माण झालं होतं. त्याला झुगारून बाबासाहेब म्हणले होते की माझा समाज हा मागणारा समाज राहू नये तर देणारा समाज झाला पाहिजे. आणि म्हणून या बहुजनांचा पक्ष म्हणून या ठिकाणी कोणाकडे भीक मागायला जाण्यापेक्षा आम्ही देणारे होणार आहोत आणि त्याची मुहूर्तमेढ, त्याचा शुभारंभ, त्याची सुरुवात क्रांतिकारी लोहा आणि कंधार तालुक्यापासून होणार आहे. यासारखा इतिहासात नोंद करण्यासारखा क्षण दुसरा नाही. मित्र हो, लोहा विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं आम्ही लोकसभेचा निकाल लागल्याच्या नंतर म्हणजे जून महिन्यामध्ये निकाल आला पहिल्या आठवड्यात आणि त्याच्यानंतर सर्वसामान्य कार्यकर्ते सेवा जनशक्ती पार्टीकडे किंवा मनोहर धोंडेकडे कोणताही बडा नेता नाही, मनोहर धोंडे सहित सामान्य चळवळीतले कार्यकर्ते. आपण व्यासपीठ बघाल तर तुम्हाला नेता कोणी दिसणार नाही, सगळे चळवळी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातले हिरे माणसं आहेत. किंवा समोर बसलेली जी आमची मावळे आहेत ते सुद्धा उपाशी पोटी निस्वार्थ भावनेनं मागच्या तीन महिन्यापासून रात्रीचा दिवस करून लोहा मतदारसंघामध्ये सेवा जनशक्ती पार्टीचं जाळं आणि विचाराचं वादळ निर्माण करण्यासाठी काम करणारी मावळे आहेत. आणि म्हणून आम्ही सुरुवात केली. रचनात्मक दृष्टीनं आम्ही प्रचार यंत्रणेचा मास्टर प्लॅन बनवला. पहिला टप्पा आम्ही घेतला तो होता गाव भेटी अभियान. मी आपल्याला सांगितलं पाहिजे बांधवांनो, या मतदारसंघामध्ये दोन लाख सत्त्याण्णव हजार मतदार आहेत. या मतदारसंघामध्ये दोन नगरपालिका लोहा आणि कंधार आणि तीनशे गावं आहेत. जिल्हा परिषदेचे साडेआठ सर्कल आहेत आणि या मतदारसंघातल्या तीनशे गावांच्या पैकी एक्क्याऐंशी तांडे आहेत आणि एकसष्ट वाड्या आहेत.
जवळपास एकशे चाळीस बेचाळीस गाव ही वाडी आणि तांडे आहेत. याचा अर्थ या मतदारसंघामध्ये असलेल्या मतदारांच्या टक्क्याचा जर विचार केला तर अंदाजे चाळीस टक्के मतदार हा वाडी आणि तांड्यावर राहतोय. आपल्याला माहिती आहे तांड्यावर कोण राहतंय? माझा बंजारा बांधव राहतोय. वाडीवर कोण राहतंय? तो माझा बंजारा बांधव असेल, धनगर हटकर बांधव असेल, गोल्लेवार बांधव असेल, असे ओबीसी बहुजन वर्ग त्या ठिकाणी राहतो. याचा अर्थ असा आहे की लोहा मतदारसंघाला विकासाचा मॉडेल करायचा असेल, खऱ्या अर्थानं सगळ्यांना समान न्याय द्यायचा असेल तर जो कोणी आमदार निवडून येणारा असेल त्याच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीतला जो काही निधी असेल त्यातला चाळीस टक्के निधी हा फक्त वाडी आणि तांड्यालाच गेला पाहिजे. पण दुर्दैवाने पंच्याहत्तर वर्षामध्ये चाळीस टक्के सोडा, चार टक्के सुद्धा निधी या मतदारसंघातल्या आमच्या वाडी आणि तांड्याला गेला नाही आणि म्हणून समस्या आहे. आता मागच्या वीस वर्षाचा इतिहास जरा मी तपासला राजकीय दृष्टीनं तर या लोहा मतदारसंघामध्ये जेव्हापासून प्रताप चिखलीकर नावाचं काळं मांजर आलंय तेव्हापासून तेव्हापासून या मतदारसंघामध्ये त्यांनी प्रत्येक गावागावामध्ये त्याचा एक एक दोन दोन बोक्या पोचलाय आणि जे काही योजना निधी त्याचं दूध त्या एकाच बोक्याला पाजवलं. प्रत्येक गावात एखादा बोक्या आहे, त्याला उलट्या होण्याशी पाजालय आणि गावातला बहुजन समाज मात्र उपाशी आहे, त्यांच्यापर्यंत विकास जाऊ शकला नाही. ही जी वेट बिगारी आहे ती वेट बिगारी संपवण्यासाठी सेवा जनशक्ती पार्टीचा जन्म झाला. मी तो मी उल्लेख केला, तीनशे गाव आहेत, त्यामध्ये एकशे चाळीस बेचाळीस वाडी आणि तांडे आहेत. त्या एकशे चाळीस बेचाळीस वाडी तांड्यावर दुर्दैवाने आजही विकास गेला नाही.
मी उल्लेख केला, आम्ही मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या तीन टीम केल्या होत्या. आमच्या पदाधिकाऱ्यांच्या दोन टीम आणि माझी एक टीम. आम्ही तीन टीम करून या मतदारसंघातल्या तीनशे गावापर्यंत पोहोचण्याचं अभियान चालवलं. त्यातले काही मुठभर मोजकी गावं आता शिल्लक आहे, जिथं जाणं बाकी आहे, आणि ते बाकी असलेली गावं खास करून माळाकोळी सर्कल मधलीच आहेत. कारण मला माहिती आहे की मी दूर गेलो पाहिजे, दूरच्या लोकांना अगोदर भेटलो पाहिजे आणि मग घरच्या लोकांना भेटलो पाहिजे. अभियान चालवलं. प्रचार यंत्रणेचा मास्टर प्लॅन बनवत असताना गाव भेटी अभियान चालवलं आणि पहिला टप्पा संपल्यानंतर आम्ही दुसरा टप्पा हातामध्ये घेतला, तो म्हणजे सर्कल मेळावे. मी उल्लेख केला, आपल्या मतदारसंघामध्ये आठ सर्कल आहेत आणि फुलवळ सर्कल मधलं अर्ध सर्कल म्हणजे एक गण आहे. साडेआठ सर्कल आपल्या मतदारसंघात आहे. आणि आम्ही प्रत्येक सर्कलला मेळावा घेण्याचं नियोजन केलं आणि सर्कल मेळाव्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही आज आठ मेळावे घेतले. पहिला सर्कलचा मेळावा पडत्या पावसामध्ये सावरगाव नसरतला झाला. साडेसहाचा मेळावा होता, साडेसात पर्यंत मुसळधार पाऊस होता, पण तरी पाऊस उघडल्याच्या नंतर दोन हजार लोकांचा मेळावा झाला. हे जे प्रेम आहे ते प्रत्येक सर्कलच्या मेळाव्यामध्ये आम्हाला बघायला मिळालं. दुसरा मेळावा आम्ही उमरा या ठिकाणी घेतला, उमरा सर्कल आहे. तिसरा मेळावा फुलवळला घेतला, चौथा मेळावा सिराढोरला घेतला.